नाशिक मनपाच्या पंचवटी विभागीय कार्यालय व पंचवटी डॉक्टर असोसिएशन व विविध सामाजिक संस्था यांच्या संयुक्त विद्यमाने पंचवटी भागात वोट कर नाशिक कर मतदान जनजागृती करण्यात आली. मतदान टक्केवारी वाढवण्यासाठी आयोजित वोट कर नाशिक कर मतदान जनजागृती फेरीत नाशिक मनपा पंचवटी विभागीय अधिकारी मदन हरिश्चंद्र, पंचवटी डॉक्टर असोसिएशनचे अध्यक्ष डॉक्टर सचिन देवरे, डॉक्टर वैभव जोशी, डॉक्टर योगेश पगार, उद्यान विभाग निरीक्षक वसंत ढुमसे, सहाय्यक अधीक्षक भूषण देशमुख, रामदास तिदमे, राष्ट्रीय फेरीवाला विभागाचे राजेश सोनवणे, प्रकाश उखाडे, प्रमोद शेवाळे, चांद शेख, विजय शेरताटे, किशोर निकम, दत्तू सानप, अनिल धात्रक, विष्णुभाऊ तुपलोंडे, गंगाराम बेंडकुळी साळुंके, नंदकिशोर खांडरे, प्रभाकर भोळे आदींसह डॉक्टर असोसिएशनचे व विविध सामाजिक संस्थांचे पदाधिकारी, सदस्य सहभागी झाले होते. यावेळी पंचवटी विभागीय अधिकारी मदन हरिश्चंद्र व पंचवटी डॉक्टर असोसिएशनचे अध्यक्ष डॉक्टर सचिन देवरे यांनी ध्वनी प्रक्षेपणद्वारे ठिकठिकाणी मतदान करण्याबाबत माहिती व नवमतदार नागरिकांना देण्यात आली. NASHIKLOKSHAHINEWS bureau report, Nashik.